नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृत्य काल घडलं, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेले माझ्या जत तालुक्यातील तमाम समाज बांधव, सर्व जतकर जनता. खर तर तालुक्यामध्ये आपल्या एका अभियंत्याचा आत्महत्या झाली. आता आत्महत्या का घातपात हा पोलीस यंत्रणेचा विषय आहे, त्याच्यावर लवकरच जो काय आहे तो निर्णय होईल. आणि या घटनेच्या संदर्भामध्ये मुळात या घटनेचा सखोल चौकशी होण्याच्या ऐवजी या घटनेला वेगळं वळण लावण्याचं काम अपघाताने झालेल्या इथल्या आमदारांना केलं. काल याच पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये अतिशय निर्लज्जपणाची भाषा पडळकरांनी या ठिकाणी केली. खर तर त्याच्याही पेक्षा खालच्या भाषेत जाऊन आपल्याला बोलता येते, पण आमच्यावरती संस्कार आहेत आणि संस्कारी कुटुंबात जन्माला आलेली माणसं कधी अशा प्रकारची अर्वाच्य भाषा करत नाहीत, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. स्वर्गीय राजाराम बापूंनी या तालुक्यासाठी काय केलंय, या जिल्ह्यासाठी काय केलंय, या राज्यासाठी काय केलंय, हे अखंड महाराष्ट्र जाणतोय. स्वर्गीय राजाराम बापूंनी पायी चालून या महाराष्ट्राच्या विकासाची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रावर नेली. त्याच स्वर्गीय राजाराम बापूंच्या बद्दल अतिशय खेदजनक वक्तव्य अपघातानं झालेल्या त्या पडळकरांनी काल केलेलं आहे. खरं तर पडळकरांच्या पाठीमागं हे जे बोलतात हीच RSSची, हीच भारतीय जनता पार्टीची भाषा आहे का काय, असा माझा सवाल आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना. अहो, माझा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला वसंतदादा पाटलांसारख्या चांगल्या नेतृत्वाने नेतृत्व केले. अहो, अटल बिहारी वाजपेयी असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, यांच्या सोबत राजाराम बापूंनी काम केले, वसंतदादांच्या सोबत राजाराम बापूंनी काम केले. वैचारिक मतभेद या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातीमध्ये होते, पण कधीही इतका थर खालावलेला नव्हता इतका घाणेरड्या लेवलला या पडळकरांनी आपल्या जतच्या ठिकाणी येऊन हा थर खाली दिलेला आहे. मग अशी बऱ्याच वक्त्यांनी बोलताना बोलण्यातनं सांगितलं, खरं तर पडळकरावर काय बोलायचं म्हणलं की त्याच्यावर बोलावं की नाही बोलावं हा प्रश्न आहे, कारण त्याला कोणत्याही प्रकारची बुद्धिमत्ता नाही हे मी वारंवार सांगत असतो. आणि नीतिमत्ता ही पडळकरांच्या बरोबर कधी लागूच शकत नाही, कारण नीतिमत्ता शून्य असलेला हा पडळकर आहे.
मला या ठिकाणी खेदाने सांगावं असं वाटतंय, महाराष्ट्रातल्या अखंड धनगर समाजाची मान देखील पडळकरांच्या त्या वक्तव्यामुळे काल खाली गेलेली आहे. त्यांना देखील लाज वाटते, अरे असले कसले बेनं आमच्या जन्माला आले. कारण ही संस्कृती आहे. या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये एकमेकांच्या वरती टीका टिप्पणी या होत राहतात, या लोकशाहीमध्ये या गोष्टी होत राहतात, पण या होत असताना कुणीही आपला थर ओलांडून दिला नाही. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा नेहमी आम्हाला सभ्य संस्कृतीला धरून कधीही विचारधारा ओलांडू नये अशा प्रकारची शिकवण आहे. त्यामुळे आमचे कोणतेही कार्यकर्ते खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाहीत, अन्यथा त्यांना त्याच भाषेत उत्तर आम्हाला सगळ्यांना चांगलंच देता येतंय. पण आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला चांगल्या घरात जन्माला आलेली आम्ही माणसं आहोत. आम्हाला प्रश्न पडू शकत नाहीत आमचा जन्म कुठे झालाय आणि काय झालाय. ज्यांच्याकडे असे प्रश्न निर्माण होतात अशीच लोक अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी येऊन करतायत. मला खात्री आहे माझ्या जतमधली जनता कधी अशा प्रकारची वाक्य वापरणार नाही. ही बाहेरून आलेली बाजारबुणगी आज आमच्या जतचं नाव बदनाम करू इच्छित पाहत आहेत. अहो, माझा जत विविधतेने नटलेला आहे, जाती जातीने एकत्रित राहिलेला हा जत तालुका आहे. इथं यायचं तुमच्या मताच्या राजकारणासाठी, तुम्हाला काहीतरी तुकडा कुठून तरी कोणीतरी फेकेल तो मिळवायचा, या आशेपोटी इथं यायचं, नेत्यांच्या वरती टीका करायच्या, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोलायचं. अरे जयंतरावजी पाटील साहेबांच्या नका इतकं काम जरी तुम्ही या तालुक्यात केलं ना तरी आम्ही तुम्हाला मानतो.